आचार्यांचा सिद्धांत पायी ज्ञाना वाचुनी मोक्ष नाही आणि मताभिमानी संदेही गुंतून मेले. जे जे काही विचारे होते त्यात योजनाबद्धता येते आणि अविचारे जाता मोहपंथे धोका पाहती मागोती. म्हणून हे जे माध्यम आहे भक्तीचं, ज्ञानाचं, पुण्यतिथीचं, भागवतांचं, हे माध्यम देवप्राप्तीसाठी, पुण्यप्राप्तीसाठी, सुखप्राप्तीसाठी नाही. देवप्राप्ती, पुण्यप्राप्ती, सुखप्राप्ती तुमच्या जीवन जगण्यावर अवलंबून आहेत. हा थोडा वेळ, एका 10 मिनिट. आ आ आ ना आ ना आ. जीवन सुधरने को कहा, जीवन सुधरने को कहा, करते हुआ उद्धार है, करते हुआ उद्धार है, जीवन सुधरने को कहा,
जीवन सुधरने को कहा, जीवन सुधरने को कहा,
करते हुआ
उद्धार है, करते हुआ उद्धार है, जीवन सुधरने को कहा, जीवन सुधरने को कहा, जीवन सुधरने को कहा.
तो व्यसन मुक्ति बिना,
नहीं तो व्यसन मुक्ति बिना.
आ आ ना आ ना, नहीं तो व्यसन मुक्ति बिना होगा न बेड़ा पार है, होगा
बेड़ा पार है,
होगा न बेड़ा पार है, जीवन
सुधरने को कहा, जीवन सुधरने को कहा, जीवन सुधरने को कहा.
सारा जीवन जब गंदगी से ही भरा दिख जाएगा, सारा जीवन जब गंदगी से ही भरा दिख जाएगा, तब आदमी का किस तरह उद्धार होना पाएगा, तब
आदमी का किस तरह उद्धार होना पाएगा?
उद्धार होना पाएगा, जीवन
सुधरने को कहा, जीवन सुधरने को कहा, जीवन सुधरने को कहा.
आजच्या कीर्तनाचा मतितार्थ असा आहे, सगळ्या ग्रंथामध्ये सगळ्या संतांनी, सगळ्या जातीच्या, धर्माच्या, पंथांच्या प्रवर्तकांनी, धर्म कोणताही असो, जात कोणतीही असो, पंथ संप्रदाय कोणताही असो, त्या त्या पंथांचा, संप्रदायांचा, जातीचा, धर्मांचा देव कोणताही असो, त्यांच्या देवाच्या पूजापातीचे प्रकार कोणतेही असो, त्या प्रकारातून काय शिकवायचं पाहिजे? जीवन सुधरने को कहा, करते हुआ उद्धार है. सगळ्याचा उद्देश काय? प्रत्येकाचं जीवन सुधारलं पाहिजे. जीवन सुधारता सुधारता उद्धार झाला पाहिजे. नहीं तो व्यसन मुक्ति बिना होगा न बेड़ा पार है. सारा जीवन जब गंदगी से ही भरा दिख जाएगा, तब आदमी का किस तरह उद्धार होना पावेगा. त्या मुलानं म्हटलं, आई, मी हे चुकीचं नाही करून राहिले बरं का. तू माझ्या आप्पाची सेवा करताय, बाबा माझ्या आप्पाची सेवा करताय. तुम्ही जशी सेवा करताय तशीच सेवेची जबाबदारी माझ्यावर येणार आहे. माझे आप्पा जसे म्हातारे झाले तशी तूही म्हातारी होणारच आहे. मग तुझे भांडे धुवायला मला त्रास घेण्यापेक्षा मडके घ्याच लागणार. आता डबल मडके घ्यायचं हेच ठेवतो, तेच तू म्हातारी झालं तुला देतो. काय शिक्षण झालं समाजाचं? समाज हेच शिकवत आहोत ना आपण. वांगे चोरून आले तर पुरा पोटाच्या पाठीवर हात, कुठून आणले रे, कुठून आणले बे? ते तेथून आणले. छान झालं, छान, उद्या आणतो थोडेसे. हसत हसत बोलत आहो. पण तेली मारे धारोधार, खुदा मारे नाही जी लकवा मारला जी. हो, मग 4 लाख लागते, सांगते कोणाला लागते तो? नाही बाबाजी, शिगचं पाणी प्यायच्या कामी येत नाही. लक्ष्मी नेहमीच सांगतो. आता माझी बुद्धीनं माझी समजच अशी झाली का ते मला सांगावंच लागतं. गुंडामध्ये पाणी भरताना गुंडातच फक्त पाणी प्यायच्या कामी येते. गुंड भरला जी सीख टाकता ते खालीच पडते, कामी नाही येत. तुमच्या श्रमाचा, नैतिक मूल्यांचा पैसाच फक्त तुमच्या कामी येते. तुम्ही किती कमाई कराल, अटॅक येईल, लकवा मारल, ढोर मरल, वासरू मरल, कोर्ट कचेरा होईल, कुठून तरी जाते म्हणजे जाते, हे लक्षात घ्या. जाता जाता एक मी साखी सांगतो. लक्ष्मी के सुत चार है, धर्म अग्नि नृपचार, नृपचोर. लक्ष्मी एक पैसा, संपत्ती तुमची, त्या संपत्तीचे चार हिस्सेदार आहे सगळ्यांचे, तुमचे आणि माझ्या. कोणते? धर्म, अग्नी, नृप आणि चोर. धर्म म्हणजे धर्म, धर्मानी वागाल तर तुम्हाला साथ देईल तो पैसा.
नाही तर मग आगधाड तुमच्या पाठीमागं लागल, पार संपत्ती जळून खाक. मागं 10-15 वर्षाच्या अगोदर एका गावाला आग लागली, एका घराला, त्याचे कितीतरी लाखाचे बॉन्ड जळून गेले, नोटा जळून गेल्या, खतम झाले. घाम इतकू लगे एक एक पैसे काटकसर करू गु. भजे खायची इच्छा झाली, एकही भजा खाला नाही, पैसे तसे ठेवले, 100 नाही मोडले त्या पट्ट्यानं, ह्या 100 जुळवल्या, आगीत खतम. लक्ष्मी के सुत चार है, धर्म अग्नि नृपचोर, करे अनादर ज्येष्ठ की तो तीनही मचावे शोर. अनुभव आहे संतांचा. ज्येष्ठ म्हणजे मोठ्या पोराचा तुम्ही अनादर केला, धर्मानं वागले नाही, धर्मनिष्ठ झाले नाही. धर्म म्हणजे काय? दया धर्म का मूल आहे, पाप मूल अभिमान, तुलसी दया न छाडिये जबल घट में प्राण. आपापल्या कार्यक्षेत्रामध्ये कार्य करत असताना दयेला दूर करून कार्य करू नका बाबाजी, लक्षात घ्या. आई असो, बाई असो, बहीण असो, भावंड असो, ऑफिसर असो, कर्मचारी असो, आपापल्या त्या टेबलवर दयेला दूर करून काम नका करू. निर्दयतेनं केलेलं काम दयेने माणूस हा घडतो, नाही का? आणि कठोरतेचे वचन राक्षस बनवतो. तर आपल्याजवळ दया ठेवा. शेती करताना, घराचा कारभार करताना, प्रत्येक क्षेत्र करताना दयेला दूर ठेवू नका. निर्दयी मन भक्ती करू शकत नाही. जेव्हा माणसाच्या मनामध्ये दया येईल तेव्हा शैक्षणिक जीवनामध्ये दोन अंग आहे, एक शोषक आणि एक भक्षक. जेवढे शिकलेले लोक आहे ना, त्यामध्ये दोन, एक रक्षक झाला शिकलेला माणूस आणि एक भक्षक झाला, का नाही झाला? नाही का? धार्मिक जीवन जगणारा मनुष्य आप परभाव जीवन जगणार, आपलं आपलं ते मापलं लोकाची दीड पाहिली, माझा धर्मश्रेष्ठ, तुझ्या धर्माला किंमत नाही. ह्या ज्या खुणा आहेत त्या गुणा आम्ही गाठल्या पाहिजे, लक्षात घ्या. म्हणून धर्म लक्ष्मी के सुत चार आहे, धर्म अग्नि नृपचोर, करे अनादर ज्येष्ठ की तो तिनेही मचावे शोर. धर्मबाह्य वर्तणूक करत असाल, निर्दयतेचं वर्तन करत असाल, त्यातून अनेकांची लूट करत असाल, पैसा देवाधर्माच्या नावाने पैसा लुटून नेत असाल. आता काल परवा ते शिवपुराण झालं वणीच्या जवळ, अरे त्या नोटा पाहिल्या, त्या पोत्यामध्ये लातनं तुडवून भरल्या, तुम्ही पाहिल्या त्या का नाही पाहिल्या? लातनं तुडू तुडू पोते भरले त्या नोटायचे. कोण्या धर्मग्रंथात आहे भाऊजी लिहून? नेले ठीक आहे, पण तुला ते तुझ्यासोबत येणार आहे का? पाहुण्या परी निघून जासी, नेसी काय अन कसा, मानसा का भुललासी असा. काय करतो म्हणता तुम्ही? म्हणून हे आपण शिकलो पाहिजे. सद्ग्रंथांचा पाठक तयासी कळे हे सकळीक, शंका गुरुशी पुसावी आणि सेव्य सेवकाच्या भावी.
समजदारांनी, हितचिंतकांनी आपल्यापेक्षा श्रेष्ठ आहे त्यांचा आदर्श घेतला पाहिजे, त्यांचं चारित्र्याचं अवलोकन केलं पाहिजे आणि वागण्याचा प्रयत्न केला पाहिजे. बाबाजी, हे ज्ञान रमाकांत विशारद झाला तर नुसतं पुस्तकावर पाना आपल्या परीक्षेत पाठवासाठी झाला का? नाही, नाही, नाही. जाणत्याने तत्त्वे अभ्यासावी, रूपांतर व्यवहार आणावी, बिघडली घडी दुरुस्त करावी समाजांची. तर आम्हीच तुम्हाला सांगतो, बाबू तुमच्या पोराचा ताप जाऊ द्यायचा आहे का? मग आणखी नारळ आण, उदबत्ती आण, 11 रुपये आण, 1.25 पायली डाळ आण, 1.25 पायली तांदूळ आण. अरे ते तर काय आले पाहिजे ते राजू, कुठून आणलं हे? तुम्ही शिकता तेच नाही, बाबाजीच म्हणे आणा म्हणून, बाबाजीच म्हणे जा म्हणून. मित्र हो, कसा घोटाळा जगात झाला हो, कसा घोटाळा जगात झाला, कसा घोटाळा जगात झाला. भलते सोडूनी भलतेच म्हणतो, भलते सोडूनी भलतेच म्हणतो, जो तो ज्याला त्याला, कसा घोटाळा जगात झाला, कसा घोटाळा जगात झाला, कसा घोटाळा जगात झाला. भलते सोडूनी भलतेच म्हणतो, जो तो ज्याला त्याला, कसा घोटाळा जगात झाला. आहे ना घोटाळा? आता मी 19 वर्ष धंदा केला डॉक्टरचा, मला काही काम नाही, मी त्याला इंजेक्शन देत नाही. बाबाजी एक इंजेक्शन द्या ना जी. अरे गोळीनं जमते ना. नाही नाही, इंजेक्शन द्या ना. आताही तसंच झालं, बिमारी कोणती असो सलाईन द्या ना. आपण आपापलं कार्यक्षेत्र सोडलं आहे, जबाबदारी सोडली आहे, फक्त लुटाचं काम सुरू केलं आहे. आपल्याला प्राप्त झालेल्या कलाविद्या, त्या कलाविद्येनी सर्वसमावेशक बुद्धी धारण करून समानतेची जीवनचर्या घडवून एकमेकाला जवळीक साधायचं, एकमेकाला पोटाशी घ्यायचं, एकमेकाच्या अंतरात प्रेमाची पवित्रतेची भावना रुजवायची. हे काम आपल्या शिकलेल्या लोकांनी, भक्तांनी, उपासकांनी शिकलो पाहिजे. आपण ते कसं करायचे जे मार्ग समजदारांना विचारले पाहिजे, त्यानुसार आपण जीवन घडवलं पाहिजे. तुकड्या म्हणे कथा ऐकी, तोची श्रुत झाला लोकी. अशा ज्या कथा आहेत त्या ऐका आणि त्या कथा ऐकून काय करायचं, कशासाठी जीवन कशासाठी जगायचं? हा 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 थोडी अंतरी संसार भक्ती बाह्याकार, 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 अंतरी संसार
भक्ती बाह्याकार.
म्हणून अंतर पडियेले, म्हणून अंतर पडियेले. संतांच्या शिकवणीचा प्रभाव जनमानसावर राहिला नाही. शैक्षणिक शिक्षणाचा प्रभाव जनमानसावर राहिला नाही. लक्षात घ्या, आपण गांभीर्याने विचार करायला पाहिजे, आपण काय शिकलो. आतमध्ये संसार आहे आणि बाहेर भक्ती आहे. चंदन असं लावलं पण लोभाले चंदन नाही लावलं. नाना प्रकारचे चिन्ह आहे, वेशभूषा आहे, अवडंबर आहे, गाजावाजा आहे. जीव कधी स्थिर शांत. अंतरी संसार भक्ती बाह्याकार, म्हणून अंतर पडियेले. आ ना म्हणून अंतर पडियेले, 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 म्हणून अंतर पडियेले, म्हणून अंतर पडियेले. अंतरी संसार भक्ती बाह्याकार, अंतरी संसार भक्ती बाह्याकार, अंतरी संसार भक्ती बाह्याकार.
परिस्थिती अशी आहे बाबाजी, अंतरी संसार भक्ती बाह्यातकार म्हणून अंतर पडियेले. आपली भक्ती बाहेर दिसणारी आहे, अंतरामध्ये प्रपंच आहे, अंतरामध्ये लोभ आहे, अंतरामध्ये स्वार्थ आहे. त्या मुलाला म्हटलं त्या आईनं, अरे तू का आमची अशी सेवा करणार का रे? सिताऱ्या भांडेमध्ये आम्हाला तू जेवण जेवण देणार, म्हातारा झाला मी काय देणार आहोत? तुम्ही शिकवलं ते मी शिकणार आहोत. मी एक उदाहरण दिलं होतं, आमचे गुरुजी होते रिटायर झालेले, ते माझ्या घरी आले. बाबाजी म्हणे काय सांगावजी म्हणे, तहसीलमध्ये गेलो म्हणे, एक कुपन बनवायचं होतं, 2 महिने झाले चकरा मारता पण कुपन बनवून नाही देऊन राहिला म्हणे तो. आणि तो माझ्या हातचा पोरगा आहे म्हणे शिकवला. हां, तुमच्या हातचा पोरगा आणि तुमचं मग काय केलं म्हणे, मी एक दिवस त्याला 200 रुपये दिले तर 5 मिनिटात कुपन बनवलं म्हणे, माझ्याच हातचा पोरगा म्हणे. मी म्हटलं बाबाजी तुम्ही शिकवलं तसं त्यानं केलं, काय करणार आहे? आज आपण आपल्या मुलाला काय शिकवत आहोत? तसंच शिकवत आहोत ना. आमचे गुरुजी शिकवत नाही, तुम्हीच म्हणाल माझ्यावर रोष कराल. माझं म्हणणं तसं नाही आहे. शिक्षण देताना कोणतेही मला काल परवा एक म्हणे, बाबाजी तुम्ही बाजारला जाता का जी? काहून मी भाज्या खात नाही का म्हटलं? घरी कोणी नाही का जी पाठवले? काहून काहून कोणी? अरे ज्याचे काम त्याने करी तयाची काय वर्णवी थोरी. मला भाज्या खायच्या आहे, मी कोणालाही पाठवू. बाबाजी गोळ्या घ्यायला तुम्ही मला पाठव, मी सांगायचो आतो बरोबर आहे, पण कशाला पाटीलकी करायची कशासाठी? ज्ञानी झालो का पाटीलकी करायसाठी आहे का? नाही. बोलता बोलता उदाहरण आलं, पिसगावला मी आणि माझी आई अडाणी होती, दंडीचं लुगडं नेसून होती आणि 2 पॅन्टचे पाय नाही पाय पाय ते जोडून एक थैला होता एवढा, त्या थैल्यामध्ये एक लुगडं घेऊन आली दहीगाववरून. इथं मी राहत होतो, पापडला राहत होतो. इथून मी तिला घेऊन गेलो एसटीत, पिसगावला एसटीतून उतरलो आणि त्या लुगड्याचा थैला मी आपल्या हातात घेतला, आईच्या हातात नाही दिला. भेटले मला, बाबाजी का पाहिजे? म्हणे लुगडं तुम्हाला शोभत नाही बाबाजी, म्हणे लुगड्याचा थैला घ्यासाठी. हा बरोबर आहे, मग तुझं शिकला चांगला ना, नाही का? आईच्या हातात थैला द्यायचा आणि हाला चालत हात हलवत साहेब. आता तसंच आहे बाबाजी, पोरगी शिकते ते रिकामी जाते आणि हा बाप थैला घेते त्याचा. शिक्षण होय. काय राजू काय बोलावं काय सांगावं की समजत नाही. तुम्हाला फसवणारे लोक पाहिजे, आपल्याला लुटणारे लोक पाहिजे, सांगणारे लोक नाही पाहिजे. अरे आईला रिकामी ठेवा, तिच्या हातातला थैला घ्या, वडिलाला बाजारात पाठवण्यापेक्षा तू स्वतः जा, काय फरक पडते? तुमची कोणती कमीपणा होते राजो? महात्मा गांधींनी स्वतःचे संडास साफ केले आणि शेजारचे करून दिले, वास शेजारच्या नाही येत होती. महात्मा गांधी की फक्त जय म्हणणं सोपं आहे, चारा नाही नाही त्याचं ऐकायचं. आता माझ्या कीर्तनात हे मला सवय झाली बाबाजी, दरिद्री काय करावं मी काय करू आता सांगा.
म्हणून आपल्या अंतःकरणाचा छेद घेतला पाहिजे. राखावी बहुतांची अंतरे आणि भाग्य येते तदनंतरे. मान सन्मान असा मिळत नाही. बाबाजी फुकट म्हणत नाही. हे इतके लोक आहे, मला बाबाजी बाबाजी, बापाले बाप म्हणायला तयार नाही, मला बाबाजी बाबाजी म्हणते, नाही का? त्याचा अर्थ मी तुमच्यापेक्षा विद्वान नाही, मला कबूल आहे. माझं अंतःकरण साक्ष देते, तुम्ही विद्वान आहे, शहाणे आहे, भरपूर माझ्या चुका आहे, माझ्या शब्दामध्ये काही दोष आहे, मला मान्य आहे. पण काय करावं, अधिकार आहे. तुम्ही संत माय बाप कृपावंत, काय मी पतित कीर्ती वर्णो, काय मी पतित कीर्ती वर्णो, काय मी पतित कीर्ती वर्णो.
तुम्ही संत माय बाप कृपावंत, तुम्ही संत माय बाप कृपावंत,
काय मी पतित कीर्ती वर्णो,
काय मी पतित कीर्ती वर्णो, काय मी पतित कीर्ती वर्णो.
एक अधिकार आहे. तुम्ही माझ्यावर जबाबदारी दिलेली आहे. मी तुम्हाला फसवलं नाही पाहिजे, मी तुम्हाला लुटलं नाही पाहिजे. अरे, राजाच्या घरची मुलगी आहे आणि त्या मुलाने भीक मागून जगावं हे लज्जास्पद आहे. त्या प्रकारे संतांच्या साहित्यांचा जो काही आपल्याला अभ्यास झालेला आहे, त्या अभ्यासातून बुडलेल्या लोकांना तारण्याचं काम केलं पाहिजे. समजदार मनुष्य शोषक बनला नाही पाहिजे, रक्षक बनला पाहिजे. धार्मिक जीवन जगणाऱ्यांनी आपपरभाव जागा न ठेवला पाहिजे. परकेपणाची दृष्टीच गेली, वासना भावनेत विरू लागली आणि मग दुसऱ्याची सुखदुःखे झाली आपणायशीच. मग माघारीली पूजा मंदिरे, दिसू लागली जिवंत शरीरे. कशाला दृश्य शक्ती पाहता राजो? जिवंत शरीराचा अपमान, मरणाऱ्याचा उदो उदो, जीवित्वाचे हाल नाही. कास्तकाराला, मजुराला, गोरगरिबाला 2000 रुपये सोडत नाही. 10-10 कोटीचे स्मारक बांधतो आपण. मरणाराचं उदो उदो. जिवंत असताना एक साबण आणून देत नाही, पाठीवर हात फिरवत नाही, मेल्यावर लक्ष साबण आणते, त्याच्या पाठीवर सगळेजण हात फिरवते. काय रीतिरिवाज आहे आपल्या समाजाचे? काय पुरुषार्थ आहे आपला? जिवंत असताना बोलायला तयार नाही. 20-22 वर्ष मायबापाशी एक शब्द बोलला नाही, त्याचं सुखदुःख विचारलं नाही, कधी दोन पैसे दिले नाही, कधी शब्दानं बोलला नाही. ते दोघं मेले तर लाडवाचं आणि जिलेबीचं गावले आराधन केलं. हा बहादूरपणा आपला आहे राजो. कुणीकडे चालला देवधर्म, कुणीकडे चालली उपासना, काही विचार केला पाहिजे. म्हणून संत लिहितात, आ आ नर ना.
दृढवुनी ज्ञान दृढ मन करा, दृढवुनी ज्ञान दृढ मन करा, दृढवुनी ज्ञान दृढ मन करा,
दृढ ज्ञान दृढ मन करा, दृढ ज्ञान दृढ मन करा, दृढ ज्ञान दृढ मन करा.
आधार तो बरा आना आना आधार तो बरा सतसंगी, आधार तो बरा सतसंगी, आधार तो बरा सतसंगी। आधार तो बरा सतसंगी, सतसंगी आधार तो बरा सतसंगी, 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 सतसंगी. दृढ व्हावे ज्ञान दृढ मन करा, दृढ व्हावे ज्ञान दृढ
करा,
दृढ व्हावे
दृढ व्हावे ज्ञान दृढ मन करा.
जय जय पांडुरंग,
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 जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी.
जय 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 पांडुरंग.
जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी, पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी.
जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग.
आरती राष्ट्रसंता
जगद्गुरु कृपावंता याच्या महंता आरती राष्ट्रसंता. ध्वज तू कळसा भरी सर्वात्मका गुरुदेवा
ऐसी अपूर्व ती सेवा आरती राष्ट्रसंता. धावत्या पावलानी लाखो गावीच्या स्त्रीला चैतन्य उठविल्या, धन्य तुझी दिव्य लीला आरती राष्ट्रसंता. पाषाण अस्त्र केले
धर्मा दिली नवक्रांती
कैवल्य मालिकाची सिद्धी बाळासी शांती आरती राष्ट्रसंता. गरजली ग्रामगीता वेदी विश्वाची खंजरी समुदाय जीवनाचा सर्ग फुलाया भुवरी आरती राष्ट्रसंता. हे
समन्वय महाज्योती
तुकडोजी ब्रह्ममूर्ती गुरुदास दीन पायी द्यावी आपुली स्फूर्ती आरती राष्ट्रसंता. जगद्गुरु कृपावंता रोमरोमी विश्वचिंता
योगियाच्या महंता आरती राष्ट्रसंता. आरती पांडुरंगा निर्विकारा भंगा स्वरोगी तारावया सदा उभारिल्या बाया आरती पांडुरंगा. वेदशास्त्र पुराणे नकी महामुनी संसार मंतोनी भक्त केले समाधानी आरती पांडुरंगा. निरपेक्ष सर्वज्ञाना आमान संसार मंतोनी आरती पांडुरंगा.
हे तुकाराम
एकनाथ, कबीर गुरु विख्यात, सज्जन प्रख्यात, दिले बाबा जगात, आरती पांडुरंगा.
हे कारण
कोठडीत परबोध करून, आरती पांडुरंगा. धनविद्या अवघी काया, नाशिवंत अवघी माया, गुरुराया, आरती पांडुरंगा. सदानंद गुरु गणेश, गुरुदेवा तुझा दास, तारावया जीवापास, सत्य कृपा नाना जेस, आरती पांडुरंगा. निर्विकारा अभंगा, तारावया तारावया, सदा उभारिल्या बाया, आरती पांडुरंगा. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन, भावे ओवाळेन नमन. विठ्ठल रखुमाई, विठोबा रखुमाई, विठ्ठल रखुमाई, विठोबा रखुमाई. विठ्ठल, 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 विठ्ठल.
श्री
सद्गुरुनाथ महाराज की जय.
वंदनीय राष्ट्रसंत श्री
तुकडोजी महाराज की जय.
सर्वांनी खाली बसावे, आपल्यापर्यंत प्रसाद येईल.